आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आर्थिक विकासाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण संरचनात्मक बदलाच्या उंबरठ्यावर असून सातत्यपूर्ण पद्धतीनं आठ टक्के वृद्धी दराच्या दिशेनं वाटचाल करत आहे, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल Bombay Chambers of Commerce and इंडस्ट्रीजच्या एकशे अठ्ठ्याऐंशीव्या वार्षिक सभेला संबोधित करताना ते बोलत होते. इतर अनेक देशांच्या तुलनेत भारत भारतात जी एस टी खूप वेगानं स्थिरावल्याचं सांगून मासिक जी एस टी संकलन एक लाख सात हजार कोटी रुपयावर पोहोचलं असून व्यवसायातही सुलभता आली आहे, असं दास यांनी नमूद केलं. स्वच्छ इंधन निर्मितीच्या क्षमतेमुळे ऊसाचा भाव नव्या उंचीवर पोहोचला असल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार आणि अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत भारताच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या चौसष्टाव्या आंतरराष्ट्रीय साखर संघटनेच्या बैठकीत बोलत होते. ऊसापासून साखर ते साखर तर त्याच्या मडीपासून इथेनॉल मिळत असल्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून ऊसाचं उत्पादन वाढवण्याबाबत संशोधन करण्याचं आवाहन जोशी यांनी उपस्थित तज्ज्ञांना यावेळी केलं. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान हे संघ उपांत्य फेरीत पोहोचले आहेत. उपांत्य फेरीतला दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यातला सामना उद्या सकाळी सहा वाजता त्रिनिदादमध्ये तारोबा इथं होणार आहे. तर भारत आणि इंग्लंड यांच्यातला सामनाही उद्याच गयाना इथं रात्री आठ वाजता होणार आहे. अंतिम सामना शनिवारी बार्बाडोसच्या ब्रिज टाऊन इथं होईल. पेरणीनंतर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खतांचं व्यवस्थापन करावं लागतं. जिल्ह्यातील ज जिल्ह्यातील जमिनीची पोत, शेतकऱ्यांच्या शेतातील नत्र, स्फुरद, पालाश बाबतचे प्रमाण लक्षात घेऊन खताची मात्रा ठरवण्यात येते. तथापि अनेक गावात शेतकऱ्यांना जे खत हवे आहे त्यांचा पुरवठा न करता त्यांना इतर खताशी लिंकिंग करून फसवले जात असल्याचा गैरप्रकार निदर्शनास आला आहे. कोणत्याही परिस्थितीत जर शेतकरी बी बियाणं, खते, कीटकनाशके याबाबत फसवला गेला तर जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम आणि फर्टिलायझर ॲक्टनुसार गुन्हे दाखल करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही, असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिला. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी इथं नदीपात्रात बुडून तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सावळेश्वर येथील पैनगंगा नदीवर दोन मुली धुणे धुण्यासाठी गेलेल्या असताना अचानक तोल जाऊन त्या पाण्यात बुडाल्या. त्यांना वाचवण्यासाठी जवळ असलेल्या दोन मुलांनी पाण्यात उडी घेतली. दोन मुलींचा आणि वाचवणाऱ्या एका मुलाचा अशा तिघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.